लोणी काळभोरचा इंधन माफिया प्रविण मडीखांबे यांच्यासह 12 जणांवर मोक्का. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. लोणी काळभोर येथून पेट्रोल डिझेलचे टँकर वाटेत थांबवून त्यांच्यातून पेट्रोल डिझेलची चोरी करणाऱ्या प्रविण मडीखांबे यांच्यासह 12 जणांवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मोक्का कारवाई केली आहे. शुभम सुशील भगत, वयवर्ष 23, राहणार बोरकर वस्ती, थेऊरफाटा, तालुका हवेली. तृषांत राजेंद्र सुंभे, वयवर्ष 31, राहणार थेऊरफाटा, हवेली. रवी छोटेलाल केवट, वयवर्ष 25, राहणार बोरकर वस्ती, माळीमळा, तालुका हवेली. विशाल सुरेश गोसावी, वयवर्ष 23, राहणार वाणीमाळा, थेऊरफाटा, तालुका हवेली. कृष्णा उर्फ किरण हरिभाऊ आंबेकर, वयवर्ष 31, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली. रोहित कुमार छेदुलाल, वयवर्ष 25, राहणार बोरकर वस्ती, माळीमळा, तालुका हवेली. अभिमान उर्फ सुभाष सुरेश ओव्हाळ, वयवर्ष 35, राहणार पांढरी रोड, लोणी काळभोर. पांडुरंग निळकंठ नकाते, वयवर्ष 42, राहणार माळीमळा, लोणी काळभोर. आकाश सुखदेव घोडके, वयवर्ष 24, राहणार हनुमाननगर, कोथरूड. तेजस तुकाराम वाघमारे, वयवर्ष 23, राहणार न्यू शांतीनगर, श्रावणधारा, कोथरूड यांना अटक केली आहे. टँकर चालक आणि टोळी प्रमुख प्रवीण सिद्धराम मणिखांबे, राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली हे फरार आहेत. लोणी काळभोरमधील HPCL आणि IOCL कंपनीमधून टँकर बाहेर गेल्यानंतर इंधन बाहेर काढता येऊ नये याकरिता टँकरला कंपनीचे लॉक करून बाहेर पाठवले जाते. असे असताना कुंजीरवाडी येथील तुकाराम धुमाळ यांचे घराच्या मागील पत्र्याच्या शेडमध्ये टँकर घेऊन जाऊन त्यामधून पेट्रोल डिझेल बॅरलमध्ये काढत असल्याची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर आणि पोलीस अंमलदार ढमढेरे यांना 10 सप्टेंबर रोजी मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून 3 टँकरमधून इलेक्ट्रिकल मोटारीच्या सहाय्याने डिझेल बॅरलमध्ये काढत असताना मिळून आले. या कारवाईत 1620 लिटर डिझेल जप्त करण्यात आले. या गुन्ह्यात पोलिसांनी 10 जणांना अटक केली. या टोळीचा टोळी प्रमुख प्रविण मडीखांबे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याने संघटित गुन्हेगारी टोळी तयार केली. गेल्या 17 वर्षात पेट्रोल डिझेल चोरीचे गुन्हे पुन्हा पुन्हा केले असल्याचे दिसून आले. त्यानुसार लोणी काळभोर पोलिसांनी या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार मोक्का कारवाई करण्याचा प्रस्ताव तयार केला. पोलीस उपायुक्त आर राजा यांच्यामार्फत तो अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याकडे सादर केला. या प्रकरणाची छाननी करून मनोज पाटील यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली.